आणि भारतीय संस्कृतीत कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात ही दीप प्रज्वलनानं करत असतो. समाजातील अज्ञानाचा अंधकार दूर करून प्रकाश निर्माण करावा, चांगल्या सकस रोपाचं रोपण त्या निमित्तानं करावं. संत सम्राट संत शिरोमणी ज्ञान्यांचे राजे ज्ञान चक्रवर्ती संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये या दीप प्रज्वलनाविषयी सुंदर वर्णन करताना ते म्हणतात, अंधारी अभंगू दिवा आडवी समर्थू गोळावा तैसा प्रणव जाणावा कर्मारंभी. कुठल्याही कर्माचा आरंभ करत असताना त्यातील अंधकार दूर करून प्रकाश निर्माण करावा आणि सकस चांगल्या रोपाचं रोपण त्या निमित्तानं होत आहे. अतिशय सुंदर असा सोहळा आणि लग्न आचारसंहितेचं उद्घाटन या संत महंतांच्या शुभ हस्ते संपन्न होते. एकदा जोरदार टाळ्या. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर संजय कळमकर या ठिकाणी आलेले आहेत. सर्व वृत्तपत्रांचे विविध चॅनलचे सर्व पत्रकार बंधू मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांचं स्वागत आहे. मराठा समाजातील सर्व विविध क्षेत्रातील समाज बांधवही मोठ्या संख्येने आला, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. धन्यवाद. मी विनंती करतोय सर्वांना, आपण राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवराय यांच्या प्रतिमेचं पूजन करावं.
व्हॉट्सअप कुठं होतं ते नोंद नाही का? त्याच्यात लिहिलं की नोंद पण आहे आधार कार्ड.
प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न होतंय.
आता कुठं त्या मेसेजमध्ये नाही हा?
धन्यवाद. यानंतर आलेल्या अतिथीचा यथोचित असा सन्मान करणं, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणं, ऋण व्यक्त करणं ही आपली भारतीय संस्कृती आणि याप्रमाणे या सर्व संत महंतांचं आणि मान्यवरांचं आपलं त्यांच्याविषयीचं ऋण निर्देश या ठिकाणी संपन्न होतोय. मी विनंती करतोय कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे सर यांना विनंती आहे की आपण हरिभक्त परायण गुरुवर्य वेदमूर्ती जंगले महाराज शास्त्रीजी यांचा सन्मान आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न करावा. कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे सर यांना विनंती आहे आपण वेदमूर्ती गुरुवर्य परमपूज्य जंगले महाराज शास्त्रीजी डोंगरगंज संस्थान यांचा सन्मान आपल्या शुभ हस्ते महावस्त्र, पुष्पगुच्छ आणि ग्रंथ देऊन हे ऋणनिर्देश या ठिकाणी होत आहे. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण. त्यानंतर मी सुप्रसिद्ध उद्योजक लेखक NB Dhumal साहेब यांना विनंती करतो, हरिभक्त परायण परमपूज्य गुरुवर्य समर्थ भास्करगिरीजी महाराज यांचा सन्मान आपण आपल्या शुभ हस्ते करावा विनंती आहे. धुमाळ साहेबांना विनंती आहे. हरिभक्त परायण समर्थ भास्कर गिरीजी महाराज यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. महावस्त्र, पुष्पगुच्छ आणि ग्रंथ भेट देऊन हा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
विशेष नाही, फक्त आचारसंहिता संमेलन आहे.
धन्यवाद. यानंतर मी विनंती करतोय सकल मराठा समाजाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत गाडे पाटील साहेब, आपण पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार साहेब यांचा सन्मान आपल्या शुभ हस्ते आपण करावा विनंती आहे. चंद्रकांतजी गाडे साहेब यांना विनम्र प्रार्थना आहे की आपण पद्मश्री डॉक्टर गाडे पाटलांचा सन्मान आपल्या शुभ हस्ते महावस्त्र, ग्रंथ आणि पुष्पगुच्छ देऊन हा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय, कृपया विनंती आहे. यानंतर संग्राम भैया जगताप साहेब यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष माननीय इठापे साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी त्यांचा सन्मान या ठिकाणी करावा. त्याचबरोबर माननीय आमदार साहेबराव दरेकर नाना यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. प्राध्यापक दशरथजी घोषे सर यांना विनंती आहे. या सोहळ्यामध्ये सम्मिलित झालेत यतीमजी कांबळे पत्रकार यांचं स्वागत आहे. महेशजी आठरे, सुनीलजी भुंजळ साहेब, ॲडव्होकेट भीमराजजी काकड, दिलीपजी मिस्किन, त्याचबरोबर या सोहळ्यामध्ये सम्मिलित झालेत माननीय सुरेशजी म्हस्के, डॉक्टर बापू चंदनशिवे, प्राचार्य जाधव सर, डॉक्टर संजयजी कळमकर, माननीय बोडके साहेब, शैलेशजी बारगजे यांचे मनपूर्वक स्वागत आहे आणि सर्वांचंच मनपूर्वक सर्व पत्रकार बंधूंचं धन्यवाद. सर्वांना विनंती आपलं स्थानपन्न व्हावं. धन्यवाद. यानंतर मी विनंती करतोय सर्व मान्यवरांना, आपण ज्या उद्देशाने हे मराठा लग्न आचारसंहिता संमेलन या ठिकाणी आयोजित केले त्या मराठा लग्न आचारसंहितेचं अनावरण या सर्व संत महंत आणि मान्यवर अतिथींच्या शुभ हस्ते आपण त्याचं प्रकाशन करावं विनंती आहे.
ते नाही, ते नाही. लग्न आचारसंहिता संमेलनाच्या निमित्तानं त्याचं प्रकाशन या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. लग्न आचारसंहिता विमोचन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण धन्यवाद, धन्यवाद. यानंतर आपण शपथग्रहण सोहळा संपन्न करणार आहोत. विठ्ठलजी लांडगे साहेब, लांडगे साहेबांना विनंती, आपण यामध्ये सम्मिलित व्हायचं. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण.